भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक मले दारूचा शौक होता, दुसरा काही त्रास होता नाही. तर या दारूच्या येणं मी मार्गत आलो. तरी मी रोज मजुरी करतो, सालानं कामधाम करतो, पण पैसा मले काही पुरत नाही होता, काही नाही. आता मी म्हणलं का बाबा हे डॉक्टर पाशी गेलं, सर्व जवळ गेलो, पण ते काही बंद झाली नाही. लय प्रयत्न केलं, हे झाडफुकीवाले जवळ बी गेलं तरी काही बंद झाली नाही. तसंच एक आमच्या मी पेट्रोल पंपावर कामावर जातो, तिथं भगत नावाचं एक पोरगं होतं. त्यानं सांगितलं, भाऊ म्हणे या मार्गात ये का म्हणे तू म्हणे ह्या मार्ग म्हणे दारू बंद होते म्हणे. त्याला शब्द दिलं होतं, पण असे दोन चार महिने चालवलं, हो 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 करतो, पर ते मग शेवटी त्याच्यासोबत गेलो. मग काकाजीला फोन केला. ते काकाजीला फोन करून जरी त्यांना बोलवलं आम्हाला. काकाजीजवळ गेलो, काकाजीनं कार्य दिलं आपल्याला, पूर्ण विचारपूस केला, सारं केला. काकाजी सिंग कार्य घेतला. जेव्हा तीन दिवसाचे कार्य दिला काकाजीनं, तर थोडीशी घरामध्ये सुख शांती वाटली. नाही तर पहिले अनेकात होतो तो असं चिडचिड पण लागे, सारं लागे, पैसा पाणीना तुटून होतो. आता या मार्गात आल्यानं पैसा पाणीना हर चीजनं चांगला व्यवस्थित राहिलं. वर हे घरी पोरं बारं पैसे मागायचे तर जेवढं पैसे नाही राहिनं, काही नाही राहिनं. वर आता चोवीस तास हजार दोन हजार चारशे पाचशे आता चोवीस तास खिशात राहतं.